नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi, Ghar ani Barach kahi. माझी किचन डीप क्लिनिंग पूर्ण झाली आहे, तसंच मी दिवाळीच्या फराळालाही सुरुवात केली आहे आणि आता वेळ आली आहे घरातल्या उरलेल्या भागांच्या साफसफाईची. मी माझं डेली क्लिनिंग रुटीन कधीच चुकवत नाही, पण दिवाळी म्हटलं की सर्व घर स्वच्छ केलं पाहिजे ना. या व्हिडिओत मी दाखवणार आहे देवघर, हॉल आणि बेडरूम्सची झटपट पण छान साफसफाई. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आमच्या बिल्डिंगचा क्लिनिंग स्टाफ आहे आणि ते गेल्याच आठवड्यात येऊन AC filters आणि रोलर ब्लाइंड्स साफ करून गेले. त्यामुळे फारसं काही मोठं काम नाही आहे, पण दिवाळी आहे ना, घराचा एक एक कोपरा स्वच्छ करणं तर आलंच. म्हणून आज मी करणार आहे बाकी जागांची साफसफाई, ज्या छोट्या छोट्या स्पॉट्सकडे आपण रोज दुर्लक्ष करतो, आणि घर पूर्णपणे तयार करणार आहे दिवाळीसाठी. जसं मी इंट्रोमध्ये सांगितलं, मी माझं रोजचं क्लिनिंग रुटीन कधीच चुकवत नाही, म्हणून बेडरूम्स आधीपासूनच स्वच्छ आहेत. पण दिवाळी म्हटलं की सगळं आणखी नीट करावंसं वाटतं ना. आज मी करणार आहे थोडी झटपट पण डिटेल सफाई बेड, वॉर्डरोब आणि ड्रेसिंग टेबलची. ही आहे मुलांची रूम. इथे 2 बेड आहेत म्हणून थोडं जास्त काम आहे, पण टीम वर्कने सगळं सोपं होतं. मी सुरुवातीला आरवचे टॉयज बाजूला काढले, म्हणजे क्लिनिंगसाठी जागा मोकळी झाली. सगळे टॉयज एका ठिकाणी ठेवल्यावर काम सोपं आणि व्यवस्थित होतं. यानंतर वॉर्डरोबवर ठेवलेलं सगळं सामान खाली काढलं. यात अर्णवने मला मदत केली. मी वरचं सामान एक एक करून खाली घेतलं आणि अर्णवने ते नीट बाजूला ठेवलं. मग मी झाडू घेऊन वॉर्डरोबवरची धूळ झाडली. यानंतर अर्णवने वॉर्डरोबवरचा भाग पुसून घेतला. <laughs> तो उंच असल्यामुळे सगळ्या कानाकोपऱ्यापर्यंत त्याचा हात पोचू शकतो.
वरचा भाग झाल्यावर मी वॉर्डरोबचे दरवाजे आणि मिरर पुसले. फिंगरप्रिंट्स आणि धूळ काढली. दरवाजाच्या कडा आणि कोपऱ्यांमधील धूळ नीट काढल्यावर वॉर्डरोब एकदम स्वच्छ आणि चमकदार दिसत होता. यानंतर मी ड्रेसिंग टेबल थोडं पुढं ओढलं आणि मागचा भाग झाडला. मग टेबल आणि मिरर पुसला आणि सगळ्या वस्तू पुसून परत त्यांच्या जागी ठेवल्या. यानंतर मी दोन्ही बेड्सची सफाई केली. पहिल्यांदा बेडशीट्स आणि पिलो कव्हर्स काढले. मग दोन्ही मॅट्रेसेस व्हॅक्यूम केल्या.
यानंतर नवीन बेडशीट्स, पिलो कव्हर्स आणि ब्लँकेट कव्हर्स लावले. सगळं लावल्यावर खोलीचं रूपच बदललं. शेवटी फ्लोअर झाडलं आणि मॉप केलं. पाण्यात थोडं फ्लोअर क्लीनर टाकलं, त्यामुळे फ्लोअर चमकत होता आणि घरात छान सुगंध पसरला होता. दोन बेड असल्यामुळे प्रत्येक कोपऱ्यापर्यंत पुसायला थोडा वेळ लागला, पण सगळं नीट झालं. तर अशी झाली माझी बेडरूम क्लिनिंग. सगळं नीट, मनापासून आणि थोडं टीमवर्कसह. बाकीच्या दोन बेडरूम्सचीही मी अशीच झटपट साफसफाई करून घेतली. आता सगळ्या बेडरूम्स दिवाळीसाठी तयार आहेत. बेडरूम्स क्लीन झाल्यावर मी हॉलमध्ये आले. हॉलमध्ये दोन सोफा सेट्स आहेत. त्यातील एका सोफा सेटचे मी कुशन कव्हर्स काढले. मग तो सोफा थोडा सरकवून त्याच्या खालील जागा झाडून घेतली आणि कोपऱ्यात साचलेली धूळ आणि छोटे कण काढले. त्यानंतर मॉप करून फ्लोअर स्वच्छ केला, त्यामुळे तो भाग एकदम नीट दिसत होता.
त्या सोफ्याच्या शेजारी माझ्या झाडांचा एक छोटासा कोपरा आहे, तो देखील मी रिकामा करून घेतला. कुंड्या बाजूला करून आजूबाजूचा फ्लोअर पुसून घेतला. हा भाग पूर्ण झाल्यावर सोफा परत जागेवर ठेवला आणि कुशन कव्हर्स धुवायला टाकले, म्हणजे उद्यासाठी ते वाळून तयार होतील. उद्या मी देवघर आणि हॉल क्लीन करणार आहे, म्हणून व्हिडिओ चुकवू नका. तर भेटूया पुढच्या भागात. आज दिवाळी सफाईचा चौथा दिवस आहे आणि आज मी देवघर आणि हॉल क्लिनिंग केलं. रोज दिवे लावल्यामुळे देवघरात थोडं तेल आणि ग्रीस असतं, म्हणून थोडी डीप क्लिनिंग गरजेची होती. तसंच देवाच्या मूर्ती आणि फ्रेमसुद्धा साफ करायच्या होत्या. चला तर पाहूया आजची माझी देवघर आणि हॉल सफाई. मी सुरुवात फ्रेम्स आणि फोटो पुसण्यापासून केली. दररोज दिवा लावल्यामुळे त्यावर थोडे तेलाचे डाग येतात, म्हणून मी ग्लास क्लीनर स्प्रे केला आणि मऊ कपड्याने हलकेच पुसून घेतलं. फ्रेम्स चमकल्या आणि फोटो एकदम स्वच्छ दिसायला लागले. यानंतर मी देवघर रिकामं केलं आणि देवाच्या पितळी मूर्त्या बाहेर काढल्या. मग त्यांना साफ करण्यासाठी घरीच एक पेस्ट तयार केली. गव्हाचं पीठ, बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस मिळवून. ही पेस्ट सौम्य असते आणि पितळेसाठी छान काम करते. मी ती पेस्ट सगळ्या मूर्तींवर लावली आणि त्यांना थोडा वेळ बाजूला ठेवलं. मूर्तींवर पेस्ट लावून ठेवली असताना मी देवघर क्लीन केलं.
काही जागी तेलाचे डाग होते, म्हणून मी साबण आणि स्क्रबर वापरून स्पॉट क्लिनिंग केलं. सगळं साफ करायला सुमारे 10 मिनिटं लागली आणि देवघर एकदम स्वच्छ आणि चमकदार झालं. आता देवाच्या मूर्त्या साफ करायची वेळ आली. 10 मिनिटं ठेवल्यावर मी सर्व मूर्त्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. काय छान रिझल्ट मिळालाय. सर्व मूर्त्या एकदम स्वच्छ निघाल्या. ही पेस्ट खूप छान काम करते. काही स्ट्रॉंग केमिकल वापरण्याची गरज पडत नाही. सर्व मूर्त्या साफ केल्यानंतर मी टेबल क्लीन केलं, ज्यावर देवघर ठेवलं आहे. 2 महिने आधीच याचं डीप क्लिनिंग केलं होतं, म्हणून खूप धूळ नव्हती. आज मी फक्त पहिला ड्रॉवर साफ केला आहे, कारण तो दररोजच्या पूजेसाठी वापरला जातो. टेबल थोडं हलवून मागचा फ्लोअर क्लीन केला. मग टेबल आणि ड्रॉवर पुसून घेतले आणि नवीन टेबल क्लॉथ घातला. सगळं साफ झाल्यावर मी देवघर परत ठेवलं. देवघराला फेरी लाईट्स लावल्या आणि स्वच्छ मूर्ती परत ठेवून पूजा केली.
देवघर एकदम सुंदर दिसत होतं, साधं पण उजळ आणि शांत. देवघर साफ झाल्यानंतर मी दाराकडे वळले. सगळं साफ झालं की मुख्य दारही नीट करावंसं वाटतं ना. गणपतीच्या वेळी मी तोरण बदललं होतं, म्हणजे साधारण 1.5 महिना झाला. त्या तोरणावर थोडी धूळ साचली होती म्हणून ते आधी काढलं. मग दार आणि व्हरांडा नीट पुसून घेतला. दारावरचे हँडल, फ्रेम आणि कोपरे सगळं स्वच्छ करून घेतलं. सगळं कोरडं झाल्यावर मी नवीन तोरण लावलं. दारावर तोरण लावल्यावर एकदम दिवाळीचं स्वागत झाल्यासारखं वाटलं. देवघर साफ झाल्यावर मी हॉलकडे आले. काल मी सोफा कव्हर्स धुवून वाळत घातले होते, आज ते परत लावले. यानंतर मी दुसऱ्या सोफ्याचे कुशन कव्हर्स बदलले. सणासुदीचा काळ असल्यामुळे थोडे रंगीत कव्हर्स निवडले, जे दिवाळीच्या मूडला साजेसे वाटतात. त्यानंतर तो सोफा थोडा हलवून त्याच्या खालील फ्लोअर झाडलं आणि पुसून घेतलं.
आता माझी दिवाळी सफाई पूर्ण झाली. घर स्वच्छ, उजळ आणि सणासाठी तयार. स्वच्छ घरात दिवे लावल्यानंतर जो आनंद मिळतो ना, तो खरंच खूप वेगळा असतो. तुमची दिवाळी क्लिनिंग कितपत झाली आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.